राजकीय मंडळींनी याचं राजकारण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे विरोधकांनी देखील आरोप केलेले आहेत.
काय केला?
साटम यांनी देखील.
काय केला राजकीय आरोप मला सांगा. का मारलं त्याला? कुठला राजकीय आरोप आहे हा? अहो, ही वस्तुस्थिती आहे, हा राजकीय आरोप नाही आहे. बोलणाऱ्यांना सणसणीत थोबाडात मारावीशी वाटतेय मला. जेव्हा तुमच्या घरातलं लेकरू जाईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. त्याला जाण्याचं कारण, त्याला मारण्याचं कारण हे होतं की तो अर्ध वाक्य हिंदीत बोलला की तुम बाजू हो जाओ. हे वाक्य कुणाच्या मरणाचं कारण असू शकतं का? कुठला राजकीय आरोप आहे हा? त्या मुलाने त्याच्यासोबत जे झालं ते त्याच्या आईला, त्याच्या वडिलांना व्यवस्थित सांगितलं. आईला टेन्शन येईल म्हणून आईला सांगितलं नाही. हे मी तळतळून याच्यासाठी बोलते कारण मी तिथे जाऊन आली. आता त्या आईचं मी बघितलंय काय अवस्था आहे त्या परिवाराची. त्यांचं असं म्हणणं होतं की चांगले संस्कार मुलांना देणं हे चुकीचं आहे का? माझ्या मुलाने तिथे 4 शिव्या दिल्या असत्या, त्या लोकांना मारलं असतं तर कदाचित माझा मुलगा जिवंत असता. याच्यावरती आपण काय म्हणणार आहोत? हा राजकीय आरोप आहे. याचा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि पुन्हा एकदा एकच त्या परिवाराची कळकळून विनंती आहे की आमचा मुलगा गेला आणि कुणाचा मुलगा या भाषेवाद्यामुळे जाऊ नये. आता हे राजकीय आहे
याचा बळी गेला असं तुम्हाला
100%. भाषेचा तर गेलाच ना. हिंदू हिंदी आणि मराठी, मराठी आणि हिंदी हे जे भिडवून हे जे भाषेचं विष आहे ना, हे विष पेरायचं काम करतायत आणि त्याचा पहिला बळी हा अर्णव आहे. कोणी मारलं त्याला? कोण होते ते? ज्यांनी मारलं ते मराठी होते. कोणाला मारलं? एका मराठी मुलाला मारलं. काय मिळवलं? आणि म्हणून मला असं वाटतं भाषेवरचं जे हे असुरी प्रेम आहे, असुरी प्रेम म्हणजे ज्याच्यात बळी जातात, हे असुरी प्रेम आता थांबवलं पाहिजे.